विधानसभा निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवर मानचे प्रशासन सज्ज झालंय मान विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शनिवारी सकाळी आठ वाजल्यापासून दहिवडीमधील शासकीय गोदामात होणार आहे या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची पूर्ण खबरदारी प्रशासनाने घेतली आहे त्यानुसार प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी मतमोजणीच्या शंभर मीटर अंतर परिसराच्या कक्षेत पाच किंवा त्यापेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यास मनाई केली असून तहसीलदार विकास अहिर यांनी मतमोजणी ठिकाणच्या पाचशे मीटर अंतराची कक्षा पादचारी क्षेत्र म्हणून घोषित केली आहे मतमोजणीवेळी वाहत वाहतूक कोंडी आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी वाहतुकीत बदल करण्याच्या सूचना दहीवडी पोलिसांना दिल्या आहेत त्यानुसार दहिवडी पोलिसांनी सर्व वाहतूक फलटण चौकातून एसटी स्टँड पिंगळी बुद्रुकमधून वळवली आहे गोंदवले बुद्रुकमधील आप्पा महाराज चौकातून दहिवडीकडे येणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे मारडीकडे जाणाऱ्या लोकांसाठी फलटण रोडकडून दहीवडी गावात येण्यासाठी असणाऱ्या जुन्या मार्गाचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि इतर सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांसाठी महत्वाची सूचना देत आहे की उद्या असणाऱ्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतमोजणी अनुषंगाने दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील जे रस्ते आहेत तर त्याच्यामध्ये जी पर्यायी वाहतुकीची व्यवस्था आदरणीय एस पी श्री समीर शेख सर यांच्या आदेशाने करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम तेहतीस एक ब प्रमाणे अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे या सूचनेप्रमाणे सर्व नागरिकांसाठी सर्व नागरिकांना ही माहिती देण्यात येत आहे की दहीवड़ी मधून ज्यांना सोलापूर बाजूकडे म्हणजे पंढरपूर रोडने जायचे आहे त्यांच्यासाठी मायनी रोड आणि सिद्धनाथ मंदिराकडून जो गोंदिवले बाजूकडे जाणार रस्ता आहे ही वाहतूक बंद करण्यात आलेली असून ज्यांना या रस्त्याला जायचे आहे त्यांनी पिंगळी बाजूकडून खामसेरी बाजूकडून पुन्हा सोलापूर हायवेला जायचे आहे त्याचबरोबर गोंदवले मधून आप्पा महाराज चौकाकडून दहिवडीमध्ये येणारी सुद्धा वाहतूक बंद करण्यात आलेली आहे त्याचबरोबर ज्यांना रानंद मराठी बाजूकडून पुढे शिंगणापूर बाजूकडे जायचे आहे तर त्यांच्यासाठी दहिवडी गावातील मानगंगा नदीच्या पुलावरून जुन्या गावातून जाणारा जो रस्ता आहे त्या बाजून ही वाहतूक आहे त्याचबरोबर माननीय प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर मॅडम यांनी त्यांचा एकशे त्रेसष्ट प्रमाणे एक, एक आदेश जारी केलेला आहे त्याच्यामध्ये मतमोजणी ठिकाणापासून शंभर मीटर परिसरामध्ये पाच किंवा पाच पेक्षा जास्त लोकांनी एकत्र येण्यास त्यांनी मज्जाव केलेला आहे त्याचबरोबर शस्त्र मोबाईल फोन यांसारख्या गोष्टी सोबत करण्यात आलेली आहे मीटर परिसरातील सर्व आस्थापना आणि दुकानं बंद ठेवण्याबाबत आधीच दिलेले आहेत आपल्या मान तहसीलदार आदरणीय विकास सा, यांनी पाचशे मीटर परिसर हा मतमोजणीच्या ठिकाणचा पासूनचा जो म्हणजे पश्चिम दक्षिण उत्तर पूर्व अशा चारही दिशांचा पाचशे मीटर परिसर हा पादचारी क्षेत्र म्हणून घोषित केलेला आहे तरी प्रशासनाने दिलेल्या सर्व सूचनांचं पालन सर्व नागरिकांनी करून उद्देश मतमोजणी अनुषंगाने प्रशासनाला सहकार्य करावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो त्याचबरोबर या आदेशाचं सर्वांनी पालन करावं या आदेशाचं जे कोणी पालन करणार नाही त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे याची ये सर्वांनी नोंद घ्यावी धन्यवाद